आपल्यासोबत बोलण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Arvind Sawant सर सोबत आहेत. अ, सर, काय सांगाल, काल सीबीआयने क्लोजर रिपोर्ट जो आहे सुशांत सिंग राजपूत प्रकरणात तो सादर केलेला आहे. याआधी आरोपांची मालिका होती, आदित्य ठाकरेंचं देखील नाव त्यामध्ये घेतलं गेलं होतं, मात्र काल सीबीआयने क्लोजर रिपोर्ट सादर केलेला आहे. तुम्ही कसं पाहता याकडे?
भारतीय जनता पार्टीला पहिलं विचारा, सुशांत सिंगचा मृत्यू ही काय आनंदाची गोष्ट नाही, कुणाचाही मृत्यू ही दुःखाचीच गोष्ट असते. एक चांगला कलावंत होता, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही, पण त्याच्या मृत्यूचं राजकारण करणारी भारतीय जनता पार्टी म्हणजे तिकडं बिहार मध्ये त्यांनी तुझे नाही भुलेंगे निवडणूक, तो कलावंत म्हणून मुंबईत त्याला नाव मिळालं, त्याचे तिकडे पोस्टर तुम्हे नाही भुलेंगे भारतीय जनता पार्टी. का बरं? नशीब ती सीबीआय आमच्या अखत्यारीत नाही आहे. तिनं क्लोजर रिपोर्ट दिला आणि त्यामध्ये कुठंही संशयास्पद नाही असं स्पष्ट लिहिलं त्याच्या मृत्यूबद्दल. इतकं घाणेरडं राजकारण या देशात भारतीय जनता पार्टी करते आहे. सर्वसामान्य माणसांनी याचा विचार केला पाहिजे आता की ह्यांच्या मी सातत्यानं बोलतो रे, कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. हे दाखवायला सौजन्याच्या मूर्ती असतात, पण सौजन्याची ऐशी तैशी करणारे हेच असतात, लक्षात ठेवा. आणि म्हणून सातत्यानं ज्या ज्या गोष्टी या देशात घडल्या त्यातलं जे वाईट घडत असेल त्याचं मूळ भारतीय जनता पार्टीकडे जाईल, तुम्हाला दिसेल. ही किती वाईट आहे सांगा बरं. त्या सुशांत सिंगच्या मृत्यूचं भांडवल तुम्ही राज निवडणुकीत केलं. आताही तेच चाललंय बरं का महाराष्ट्रात. अजूनही निषेध ते दियाची ते चक्रवर्तीने कोणती हिरोईन ती नशीब याच्यात वाचली. म्हणजे अशा पद्धतीनं मूळ देशातील विषय. आता बघा, चायनानं दोन शहरं उभारली, घुसून उभारली आहे ना, आणि पार्लमेंटमध्ये उत्तर काय देते, आम्ही डिप्लोमॅटिक चर्चेने सोडू. अरे बांधून झाली शहरं, घुसले, आमचाच प्रांत आहे कागदावर. हे सगळं लपवायचं असतं. पीओके पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर आम्ही घेऊ, अकरा वर्ष होऊन गेली, घेतलं. सगळ्या सीमांवर म्हणजे कुठलेही विषय त्यांनी आत्ता इथं जेव्हा विधानसभेचं सत्र सुरू आहे त्या निवडणुकीच्या अगोदर दिलेल्या आश्वासनातलं एकही आमच्या आदित्यजींनी परवा काढलं सगळं, एकही कुठलाही मुद्दा ह्या तुमच्या अधिवेशनात किंवा तुमच्या बजेटमध्ये अर्थसंकल्पात आला नाही. हे सगळं झाकायचं आहे. मग काय करायचं? मडी उकरायची. ते चारशे वर्षापूर्वी मेलेल्या माणसाचं मडं उकरता आणि ते मडं उकरून दंगली घडवता नागपुरात, म्हणजे त्या त्याच्यात पण पुन्हा डबल गेम. नागपूर शांत असतं, ते मडं तिकडं खुलताबादला आहे, इकडं का उकरलं? कोणी उकरलं? देवेंद्रजींनी सुद्धा तुमच्या काखेत फिरणारी माणसं आहेत ना, सागर माझा आसरा आहे, ते तुम्हाला काय करतील का? तुमच्या आशीर्वादाने एवढं बोललं जातं, समाजामध्ये तेढ निर्माण करणारा प्रत्येक वाक्य सोडा शब्द शब्द त्यांचा असतो. हे पेटवतो कोण? कोण पेटवतंय? कोणाकडे बोट दाखवता? आणि म्हणून जे चाललंय ना, जसं सुशांत सिंगच्या बाबतीत घडलं तसंच आमच्या आदित्यजीच्या बाबतीत आहे. जाणीवपूर्वक काही विषय नसताना पळवाट काढण्याचे जे मार्ग आहेत ना यांचे, सतत काहीतरी खोटं बोला आणि समाजाला भटकवा, दुसऱ्या दिशेला पळवा, हे सुरू आहे. मिझरेबल फेल्युअरचा इंग्रजी शब्द म्हणजे अतिशय दुर्दैवी अपयश या सरकारला आलेलं आहे.
सर, आता देखील सुशांत सिंग राजपूत प्रकरण झालं, मात्र आता आता दिशा सालियन प्रकरण पुन्हा वरती आलेलं आहे. त्याच्या आई वडिलांनी देखील आता एक
तर मला तिथंही सीबीआयने दोन हजार बावीसलाच रिपोर्ट दिला ना, आज नाही दिलाय. सीबीआयने केव्हा दिलं त्याच्यामध्ये तिचा मृत्यू कसं झालाय ते? आम्ही नाही ना, सीबीआयने सब केली ना. तेव्हाही सीबीआय आमच्या अखत्यारीत नव्हती ना, तेव्हाही आम्ही विरोधी सरकारच होतो, सत्ता तुमचीच होती ना. मग सीबीआयने काय केलं तिथं? मग सीबीआयवर संशय आहे म्हणून सांगून टाका. मग हे जाणीवपूर्वक एका युवा नेत्याला की जो अतिशय अभ्यासू आणि उद्याच्या महाराष्ट्राचं आणि कदाचित देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता असलेल्या मुलाचं खच्चीकरण करता आणि जे स्वतः आयुष्यभर ज्यांचं चारित्र्य बरबटलेलं आहे, जे रोज सरड्यासारखे रंग बदलतात, त्यांना एका पत्रकाराने, मला आजही आठवतं, तुम्ही कपडे बदलता तसे पक्ष बदलता असं म्हणणारी पत्रकार होती मुलगी, आठवतं का? ती माणसं एथिक्सवर बोलतात. तुमचं चारित्र्य काय आहे? बाबासाहेब पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण दिल्यानंतर तर त्यांचं वक्तव्य काढा, ते दाखवा. हिंदुत्वाबद्दल आज भगवा गळ्यात घालून फिरत असतात ना, त्यांना विचारा बाबासाहेब पुरंदरेंबद्दल तुम्ही काय म्हणाल होतात. समाजाने याची गंभीर दखल. मी सारखं समाज म्हणत असतो रोज, कारण तुम्ही आम्ही मतदार निवडून देतो या माणसांना, मग विकले जाऊन निवडून देतो की मनापासून मतदान करतो? केलेल्या मतदानाचं तुम्हाला निश्चित पडत ते काय काम करते त्याचं समाधान आहे का? दीड हजार रुपयात लाडकी बहीण, हा जो काही प्रकार आहे ना, महाराष्ट्राला वाचवा, एवढं त्यातून सांगायचंय.
दिशा सालियन यांच्या पालकांवरती कोणाचा दबाव आहे असं वाटतं का? कारण इतक्या वर्षानंतर आता हे
अहो मला मला कशाला बोलायला पाहिजे, जगाला कळतंय ते. दोन हजार वीसला त्यांचं स्टेटमेंट आहे, बघा ना तुम्ही, तुम्हीच दाखवा ते स्टेटमेंट. माझ्या मुलीचं चारित्र्य हनन करू नका असं त्याचे वडील म्हणाले होते. आज ते दोन हजार पंचवीसला वेगळं म्हणतात. त्यांना कोण जाऊन भेटलं याची जरा माहिती घ्या, म्हणजे कळेल की कोणाच्या सांगण्याने त्यांनी हे सुरू केलं. कळलं का?
सर, दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, आज सामनाच्या रोखठोकमधून एक सवाल उपस्थित केलेला आहे की जे औरंगजेबाची कबर आहे ती संभाजीनगरमध्ये आहे, मात्र हिंसाचार दंगल ही नागपुरात होते, त्या दंगलीमागे कोण आहे ते शोधायला पाहिजे.
निश्चितपणे
दुसऱ्या ठिकाणी विधानसभेत देखील भाजपचे आमदार हे नगरविकास खात्यामधले किंवा ठाण्यामधला भ्रष्टाचार बाहेर काढतात आणि त्यामुळे कुठेतरी नागपूरच का निवडलं गेलं असा देखील एक सवाल उद्धव ठाकरेंनी उपस्थित केला होता.
शोधलाच पाहिजे. मग खरं आहे ना, मला सांगा ना, रोज हे एकमेकावर भ्रष्टाचाराची सत्ता विरोधी पक्ष नाही करत आहे, एकमेकाचा भ्रष्टाचार काढतायत रोज. पन्नास खोक्यात बुडालेली माणसं आहेत सगळी. म्हणून मी आत्ता बोललो, क्रेडिबिलिटी हा शब्द असतो. तुमची क्रेडेन्शियल्स काय आहेत, तुमची तुमचं काय आहे की तुम्ही चरित्र संपन्न माणसात म्हणून आरोप केला तर तुमच्या आरोपांची दखल घ्यावी. तुमची दखलही घेऊ नये असे तुम्ही गुन्हेगार आहात. गुन्हेगार शब्द वापरला बरं का, तुमची दखलही घेऊ नये अशा पद्धतीचे गुन्हे तुम्ही केलेले आहेत. ती माणसं आरोप करतात एकमेकावर. म्हणजे अखंड अधिवेशन तुम्ही बघा, जनतेच्या प्रश्न केलं, एकमेकाची उणी धुणी काढणं, चारित्र्य हनन करणं, यापेक्षा आणखीन काय केलंय तुम्ही?
तुम्हाला काय वाटतं नेमकं काय असेल आता एवढे आरोप होत आहेत दंगली मागे गृहमंत्र्यांच्या पिचवरती?
मला तुम्हाला एका वाक्यात सांगतो, खरं तर सांगायचं ना की महाराष्ट्र सरकारनं किंवा आत्ताच्या सत्ताधारी पक्षाने निवडणुकीपूर्वी दिलेली वचन, आम्ही वचननामा म्हणतो, ते जाहीरनामा म्हणतो, त्या वचननामामध्ये कुठलं वचन पूर्ण केलं आणि मग हे जे अपयश आहे हे अपयश झाकायचं असेल, मग ती बेरोजगारी असेल, शेतकऱ्यांची आत्महत्या असतील, महिलांवर लाज वाटते हो.
नाही, पण आता
एक दिवस जात नाही की ज्या दिवशी आपल्या महाराष्ट्रात कुठं हत्या झाली नाही अशी बातमी येत नाही, महिलांवर अत्याचार झाले अशी बातमी येत नाही, शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही अशी बातमी येत नाही, रोज येते ना. हे सगळं कसं लपवणार? कायदा सुव्यवस्था तर रसातळाला गेली. देवेंद्र फडणवीसांसारखा माणूस एक अत्यंत सबंध इतिहासातला अपयशी गृहमंत्री म्हणून त्यांचं नाव येईल आता पुढं, अतिशय अपयशी गृहमंत्री. आणि मग त्यांना ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी त्यांच्या राज्यात घडतायत आणि त्यांना रोज डिफेंड करायला लागते, यावरून तुम्ही समजून जा महाराष्ट्राचं किती रसातळाला राजकारण गेलंय.
कोणीतरी त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करताय का? सामनाच्या रोखठोकमधून सवाल उपस्थित केला गेलाय.
कदाचित असेल, असू शकतं. नागपुरात का खरंच स्वयं प्रश्न आहे. आर एस एसचा गड, माननीय नितीन गडकरींसारखं दिग्गज नेतृत्व तिथं आहे, माननीय दस्तूर खुद्द राज्याचे मुख्यमंत्री तिथे आहेत, त्यांच्या भागात दंगल होते आणि त्याचा मागमूसही ज्या मुख्यमंत्र्यांकडे गृह खातं आहे त्यांना लागत नाही. हे आश्चर्यकारक नाही का? खुलताबाद मड, तो बीबी का मकबरा पण तिकडच आहे त्याच्या पत्नीच्या नावाने केलेला.
आणि हे उखडा ते बजरंग दल, ते काय तुमचं विश्व हिंदू परिषद कुठे होती हो? गेल्या काही वर्षात त्यांचं नावही नामोनिशाणही नाही. मग त्यांना कोणी स्पॉन्सर केले जरा बघा. एक एक जण भगवे गळ्यात घालून ऐसा हुआ हिंदू इसके ऊपर किया उसके ऊपर असं जे सांगत होते ना, त्यांना पण जरा विचारा, तुम्हाला कोणी सांगितले उचलून इकडे इकडे उचलायला? विश्व हिंदू परिषदेने संभाजीनगरला का नाही आंदोलन केलं? आंदोलन नागपुरात का? बजरंग दलाने आंदोलन नागपुरात का केलं? बरं, त्यातून अधिवेशन मुंबईत होतं, नागपुरात अधिवेशन असतं तरी मी समजू शकलो असतो. अधिवेशन पण मुंबईत आहे, तिकडं का? हा मिलियन डॉलर क्वेश्चन.
तुम्हाला काय वाटतं कोण असेल त्याच्या मागे?
शंभर टक्के अरे तेच आहे एकमेकाला. जे तुम्ही आता कंत्राटी वार सांगितलं ना, तेच तिकडे सत्तेचं वार सुरू आहे. बाकी काय, बदनामी करायचं आणि सत्तेवर यायचं. हे सत्ता पिपासू लोक आहे. तू तो औरंगजेब सत्ता हे त्यातलेच आहेत ना, हे पण सत्ता पिपासू. सत्तेसाठी ह्याला पाड, त्याला पाड, त्याला पाड, ह्याला विकत घे, त्याला धमकाव, ह्याला ईडीमध्ये घाल, ह्याला सीबीआयत घाल, याला इन्कम टॅक्समध्ये घाल, धमकावा आणि सत्तेवर बसा. म्हणजे कोणाचं राज्य आहे लक्षात घ्या. छत्रपती शिवरायांचं नाही, शाहू फुले आंबेडकरांचं नाही, संविधान सन्मान करणाऱ्यांचं नाही, संविधानाची धज्जी उडवणाऱ्या आणि लोकांची प्रश्न न सोडवणाऱ्या, अवहेलना करणाऱ्या लोकांचं राज्य आहे.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, हे महायुती सरकार आहे, हिंदुत्वाची कास धरून चालणारं आम्ही आहोत असं महायुती सरकार म्हणते, मध्ये भाजप असेल किंवा मग शिवसेना शिंदे गट असेल की हिंदुत्वाची कास धरून आम्ही चालतोय. मात
हे हिंदुत्वात आहे का? हिंदुत्व असं म्हटलंय का? आठवतं वंदनीय शिवसेना प्रमुखांचं वाक्य आहे, जी केस झाली त्याच्यामध्ये माननीय तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्यावर हिंदुत्वावर केस झाली होती. त्याच्यापूर्वी बाळासाहेबांवर, वंदनीय शिवसेना प्रमुखांवर झाली, त्याला तर शिक्षा झाली. गर्व से कहो हम हिंदू आहे. ऐका, सहा वर्ष निवडणूक लढवता येणार नाही, म्हणजे पाच दोन्ही टर्म गेल्या. आणि त्याच्याही पेक्षा वाईट कोणती त्यांना शिक्षा झाली तर त्यांच्या मतदानाचा अधिकार काढून घेतला होता. हिंदुत्वासाठी केलेला त्याग, कळलं? ते हिंदुत्व जेव्हा सुप्रीम कोर्टात गेलं मनोहर जोशी सरांच्या केसमध्ये, तेव्हा ते हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे मानलं गेलं. आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, धर्माधिष्ठित पेक्षा ते राजधर्माधिष्ठित आहे.
त्याच महायुतीमधले जे आमदार आहेत, मंत्री आहेत, एका ठिकाणी नितेश राणे कुठेतरी एका विशिष्ट समाजावरती बोलतात, मात्र त्याच महायुतीमधले उपमुख्यमंत्री अजित पवार असं म्हणतात की मुसलमानांना जर का कोणी डोळे दाखवले तर मी
बरोबर आहे ना? त्यांनी जे बोलले ना, उचकून मुद्दामून काढलं जात आहे ना. तुम्हाला का कळत नाही? काय कळत नाही का? आपल्या अडाणी आहे का महाराष्ट्र? रोज जाऊन घुसके मारेंगे, कशात देतो काय? हा, बटेंगे तो कटेंगे, कोण कशाचं द्योतक आहे? मंगळसूत्र चोरली जातील, कशाचं द्योतक आहे? कोण बोलतंय? कोण बोलतंय? सबका साथ आहे हे, सबका साथ आहे काही? मग तुम्ही दर दिवारे म्हणजे भिंती उभ्या करताय ना, तुम्ही जाती जाती धर्मात तेढ निर्माण करताय. तुम्ही सत्तेत आहात, सत्तेत राहून धर्मात तेढ करता, कारण तुम्हाला राज्यकारभार करता येत नाही.
सर, दुसरा एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, अ, एका ठिकाणी अजित पवार असं म्हणतात की मुसलमानांना जर का कोणी डोळे दाखवले तर मी, अ, आम्ही त्याला बघून घेऊ वगैरे, असं या सगळ्या गोष्टी होतात. मात्र दुसऱ्या ठिकाणी एकनाथ शिंदेवरती देखील आरोप प्रत्यारोप होत आहेत, या सगळ्या गोष्टी बाहेर येतात, कसं बघता तुम्ही याकडे?
प-, पवार साहेबांना विचारा ना, बोलाची कडी बोलाचाच भात आहे हा. राजीनामा का नाही घेत? तो काय एकदा बोलला का? गेल्या वर्षावर बोलतायत ते, एकदा बोलतायत की एक वाक्य एकदा बाबा झाली चूक माफ करूया, नाही ना, रोज बोलतायत.
पण आता असं झालंय.
मग त्यांनी राजीनामा का नाही घेतला आजपर्यंत? का त्यांना मंत्रिमंडळात ठेवलंय तुम्ही? कळू दे ना, अजितदादांना विचारतो ना मी, दादा अशा माणसाला तुमचा सहकारी म्हणून का तुम्ही सहन करताय? भ्रष्टाचारी, दुराचारी, व्यभिचारी माणसं या मंत्रिमंडळात आहेत, लक्षात ठेवा.
एक शेवटचा प्रश्न, अ, निवडणूक व्हायच्या आधी अ, लाडकी बहीण योजनेवरनं आता मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुठेतरी एकटे पडले असं वाटतंय का? कारण या याआधी एकनाथ शिंदेने तसं फक्त बोलले होतं की आम्ही सत्ता आल्यावरती एकवीसशे रुपये देऊ, मात्र आम्ही कुठेही सरकार म्हणून अशी घोषणा केली नव्हती असं अजित पवार स्वतःहून म्हणतात.
म्हणजे तुम्हाला त्यांनी मानलं नाही ना, कळलं का एकनाथ शिंदे साहेबांची काय किंमत केली त्यांनी ती कळलं का? तुम्ही मुख्यमंत्री होतात ते म्हणजे ते सरकारची स्टेटमेंट नव्हती, ती तुमच्या पक्षाची असेल असा त्याचा अर्थ आहे. पण तुम्ही युती म्हणून लढलात आणि युतीने सांगितलं होतं एकवीसशे देऊ. तुम्ही सगळे तिघेही जबाबदार आहात, एवढं लक्षात ठेवा.
खूप खूप धन्यवाद सर साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन रोहित सर, मी सूरज मसूरकर, साम टीव्ही, मुंबई.